नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
नवापूर ते कोंडाईबारी रस्त्यावर जणू काही रक्ताचा सडा वाहणार की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. महामार्गाचे चौपदरीकरणाच्या संथगतीने होत असलेल्या कामामुळे या रस्त्यावर नियमित अपघात होताना दिसत असून प्रशासनाकडून कोणतेही ठोस उपाय होत नसल्याचे निदर्शनात येत आहे. आज पुन्हा दोन तासाच्या अंतरात दोन भीषण अपघातात चार ते पाच लोक जखमी झालेत. रात्री सात ते नऊच्या सुमारास विसरवाडी पुलावर भीषण अपघातात दोन जण जखमी झाल्याची घटना घडली. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील विसरवाडी गावातील सरपणी नदीच्या पुलावर रात्री दहा वाजता पुढे चालत असलेल्या ट्रकला मागून भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रकने जोरदार धडक दिल्याने चालक सहचालक जबर जखमी झाल्याची घटना घडली. घटनेची माहिती विसरवाडी पोलिसांना मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, हेड कॉन्स्टेबल प्रशांत पाटील, राजू कोकणी घटनास्थळी दाखल झाले. यावेळी पोलीस आणि गावकऱ्यांच्या मदतीने जखमींना बाहेर काढून ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. परंतु चालकाच्या पायाला गंभीर दुखापत झाल्याने त्यास नंदुरबार रुग्णालयात हलवण्यात आले. Sanjay Wani, Navapur live news, Visarwadi.
से आ रहे थे?
नागपुर से आ रहा
इधर कहाँ जा रहे थे?
और मालूम नहीं है।
गुजरात जा रहे थे?
हाँ, गुजरात.
तो कैसा हुआ एक्सीडेंट?
मालूम नहीं पड़ा.
मालूम नहीं पड़ा क्या? आपका नाम?
विक्रम.
विक्रम, ठीक.